सगळं बसतोय.
अरे बेटू, काय चालू आहे?
चालू आहे ना ही लग्नाची अं, ही तयारी.
आता लय निवांत आहे म्हणून म्हणलं.
नाही नाही, निवांत बसलोय जरा. पटंगणाला कोण येत नाही, जात नाही, कोणाची किरकिर नाही, काय नाही. ह्या हिशी- हिशोबान बसलो इकडे पटंगणाला येऊन.
बर, काय चालू आहे आता?
आता लग्नाची तयारी चालू आहे बघा. लग्नाची सगळी तयारी पूर्ण केली आहे.
बर.
अं, मंडप सांगितलाय, आचारी सांगितलाय, ती भांडी आली ती गोडवाला सांगितलाय, अं, हे आपलं वाजंत्री सांगितली ती.
बर. बर. हां. बर. बर.
मंडप हे मारून सगळे ओके आहे. टकाटक लय खर्च केलाय, टकाटक केलाय लय.
लय खर्च केला इथं. बर, काय करायचं आहे मग? कशासाठी करायचं आहे?
लग्नासाठी करायचं आणि कशासाठी म्हणजे माझं आणि कोणाचं?
कोणाचं लगीन? लगीन जमलं का तुझं?
हा.
बर, मग काय बावकी वगैरे बावकीला वगैरे सांगितलं का नाही?
सांगितलंय, फक्त लग्नाला या म्हणून सांगितलंय त्यांना. पान सुपारीला हे कुठं नेलं नव्हतं.
बर.
हम्म.
साखरपुडा हे काय झाला नाही अजून का केलता तुम्ही तुम्ही?
केलता की आमचं आम्हीच केलंय, दोघ चौघ जण जाऊन.
बर.
आपली जवळची मित्र आहेत ती तेवढी नेलते.
बर.
हम्म.
बर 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 मग आता कसं करायचं ठरलंय मग?
आता जाऊन साखरपुडा हे केलाय, सगळं झाले.
हां. बर.
फक्त त्यांना सांगितले तांदूळ आहे इथे साडेबारा वाजता उद्या.
उद्या? बर बर मग हे ब- सगळं डॉल्बी वगैरे सांगितलं का?
सगळं सगळं सांगून ओके आहे.
बर.
सगळ्याची लिस्टच काढले ना हो.
हां.
येईल काय लिस्ट काढले सगळे, सगळे येऊन पडले इथं आता.
बर. बर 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 मग अं, ब- पोरगी कुठली केली आहे?
पोरगी परत सांगतो तुम्हाला. पोरगी कसं होतं माहिती आहे का, आता दहा वर्ष माझी अशीच गेलेली.
कसं?
पोरगी कुठली गेली आहे, न गाव नाव सगळं सांगितलं का भाऊ भावकीन मोडलेलं आहेच जाऊन असं झालंय.
हां. बर.
त्यामुळं मी का नाही आता जवळजवळ कोणाला सांगितलंच नाही.
बर.
हम्म.
मग आता अरे भाऊ किती राहिले बाजूला, मला सांग, मला सांगायला तुला काय अडचण आहे?
आता लगेच नाही सांगत तुम्हाला, सांगतो थोड्या वेळानं परत. आता ये, आता संध्याकाळी जेवण करा या.
हां.
संध्याकाळी मेहंदी असते आपल्यात.
बर, कशाची मेहंदी असते?
हा, ते कान टोचायचे लग्नाच्या आधी.
बर बर लग्नाच्या आधी कांटोचा असते का?
हा हा.
बर बर बर. आपण मी काय म्हणतो, जरा सांगितलं असतं बरं झालं असतं हो. आता उद्या लग्न आहे म्हणजे आज कशाला कोण मोडते हो आता जसं.
अहो काय सांगणार, रातच जाऊन मोडतील लोकांना सांगू नका.
बर. बर बर बर.
हम्म.
बघा बघा मग काय काय होतंय.
बघा सगळे आता तयारी झाली बघा. उद्या साडेबारा वाजता बामणाला हे सगळं सांगून ठेवलं, हे सामान हे सगळं आणलंय टोटल.
हा, भांडी भिंडी आणले का सगळे?
सगळं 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 आचार्य भांडी बिंडी हे सगळं आणलंय, पाणी बिणी जारचं हे टँकरच मोठा मागवला.
बर.
हम्म.
मग आता अ, स- अ, इतकं आता व- सगळं सांगितलं ना, त्यामुळे नुसती मुलगी कुठली आहे म्हणून सांगायची काय अडचण आहे सांग.
मुलगी सांगत नाही मी, मुलगीच बघितली नाही,
मुलगीच बघितलं आणि सगळी तयारी केली तुम्ही?
सगळी तयारी केली आहे.
का डोक्या बिक्यावर पडलाय काय तो?
अहो आतापर्यंत ही झाले, आधी पोरगी बघितली आणि लगेच इकडे तयारी सगळी केली का कोणी तर मोडलेलं आहेच.
हा. हा. अरे झालं की ते सगळं सांगितलं, पण मुलगीशिवाय लग्न कसं करणार तू?
हा.
आणि उद्या नाही, उद्या मग नाही कुठली मुलगी आली तर?
बघूया आता, बघूया एखाद्या लग्नात आली तर ते
अरे त्या त्या मुलीसाठी आधी गावदेव असतं, हळदीचा कार्यक्रम असतो, चुडा भरायचा असतो, हे असं सगळं करून असतात.
हे सगळं तत जुळलं नाही मांडवात सगळे त्या त्या टायमाला एका तासात सगळं उरकून जायचं
ती काय पोरापोरीचा खेळ आहे का? लगा डोक्या बिकार पडला काय? मांडवात जुळून तुला हे होत असते रे गावदेवान हे आणि हळदीचा कार्यक्रम आणि मंडपात होतो.
होते. गाव देव काही आ- देवळ आपल्या घरापाशीच आहे.
होतंय लगेच, त्याला किती वेळ लागतोय?
काय होतं कुठनं आलाय लागा मुलगी आधी आ- जरा नीट बघून जरा लग्न करायला शिकायला का?
नाही नाही हो आप्पा, आतापर्यंत हेच केलं आहे.
इजती इजतीचा पंचनामा करायला बसलाय तुला काय?
त्याच्या आईला तुमच्यासारखे आहेत की मला हो काय पुन्हा सपोर्ट करणारे.
अरे बाबा, पण वेळ पाहिजे की सपोर्ट करू, सपोर्ट करण्याचा विषय नाही.
आज थोडं लेट पडेल,
आधी मुलगी बघा, मग लग्न करा.
बघू की त्यातच पुन्हा.
नाही नाही, ही ही चुकीचं आहे बघा तुमची. मुलगीच बघितलं नाही तुम्ही लग्नाला उठलाय राव बसलाय.
मग आता काय करायचं, आता दहा वर्ष माझी अशीच गेली ती.
अहो गेले ते सगळे खरं आहे की आता आम्हाला बी कळतंय वय वाढत चाललंय, स सगळं खरं आहे पण आ- हम्म.
मग मग आता माझं वय झालं साठ, मग काय करायचं
बघा बघा बा आता बाबा, आता उद्या ब- ब- इज्जतीचा पंचनामा आहे बघा.
आता? तुम्ही आहेच घेऊन द्या, आज जाऊनच नका तुम्ही घरला.
अहो तुमच्या सगळ्या तुमची गेली काय माझी गेली काय, सगळी इज्जत जाणारच आहे.
नाही असू द्या, पण थांबायला लागते माझ्यासाठी तुम्ही.
थांबू की येऊ, त्याचा विषय नाही हो, त्याचा विषय नाही हा, पण अवघड आहे सगळी गोष्ट.
हा मग नाही नाही, काय बी करून करायचं उद्या.
नाही हो, असं नाही होत.
नाही नाही, करायचं लागते.
करायला ब- बघायला पाहिजे.
नाही हो,
ते काय कसं आहे बघा, क- क- जु- जुळते हाय मी पण पण जर नाहीच पोरगी तयार झालं काय करायचं सांगा, काय ऍडजस्ट करायचं?
चाल चालतंय. हा तुम्ही जाऊ नका आता. अरे काय काय तर करू ऍडजस्ट, बघू की होईल काय काय तयार.
काय काय चिखलाची काय उभा करायचे?
काय दे त्याला पैसे वरनं.
अरे पण इतक्या दिवस पैसे देऊनच लगीन करायला लागला होता की आता मिळ- मिळत नाही म्हणून, पण ही उलट झालंय सगळं तुमचं.
अहो त्या पैसे देऊन करतो होय म्हणत होती.
आधी मुलगी बघायची असते, लगीन ठरवायचं असतं, मग हे सगळं प्रोसेस करायची असते.
हा
मंडप सांगा, डॉल्बी सांगा, वाचारी सांगा, बामण सांगा, हे सगळं करायचं.
हा
तुम्ही केलंय उलट सगळं.
आता उलटच करायला लागतं. एकदा उलट करून बघावं म्हटलं कसं होतं नेमकं. आधी सहज करून बघितलं काय ताळमेळ कुठला लागायला, सगळं तयारी झाली.
हा
कारण नेमकं माझं पैसे सगळीकडे ॲडव्हान्स दिलेलं, हे केलेलं सगळं आणा असे.
आता आमचं बी तसंच झालं या, काय आमचं बी तसंच झालं या.
हा हा हा
आता बघू, तुमचं जर झालं चांगलं तर मी पण सुद्धा पुन्हा तसंच करतो.
हम्म. बघा की तुम्हाला सांगतोय आता ही सगळ्यांना ॲडव्हान्स हे दिले.
नाही नाही, बघायचा विषय नाही, होऊ द्या आधी, पुन्हा बघू करू सगळं.